आपण मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जेचं काम सुरू केलं. विशेषतः शेतकऱ्यांना दिवसा अखंडित थ्री फेजची वीज देता आली पाहिजे हे आपलं स्वप्न होतं. त्यामुळे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टू पॉईंट ओ ही योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत आपण या ठिकाणी M S E B solar agro power limited, देशातली पहिली केवळ शेतकऱ्यांना वीज देणारी कंपनी आपण स्थापन केली. या कंपनीच्या अंतर्गत सोळा हजार मेगावॅट विजेचे प्रकल्प आपण सुरू केले. हा देशातला सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये आठ हजार चारशे अठ्ठावीस कृषी वाहिन्या म्हणजे फीडर्स जे आपण सेपरेट केलेले आहेत, या फीडर्सला आपण सोलराईज करतो आहोत. आणि याच्यामध्ये दररोज मला एक मेसेज असतो, आज चार मेगावॅट कार्यान्वित झालं, आज पाच मेगावॅट कार्यान्वित झालं. जवळपास आत्तापर्यंत सहाशे एकोणसत्तर मेगावॅट एवढी क्षमता कार्यान्वित झाली आहे. त्यातनं एक लाख तीस हजार चारशे शहाऐंशी कृषी ग्राहकांना आपण थ्री फेजचा पुरवठा सुरू केला आहे. आणि आमचा प्रयत्न आहे दोन हजार सव्वीस पर्यंत दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण सोळा हजार मेगावॅटचे कामं पूर्ण करायची आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज. याचा फायदा आपल्याला काय आहे, आज आपण शेतकऱ्याला मोफत वीज दिली आहे, त्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा एक प्रकारे आपल्या बजेटवर भार आहे. या विजेचा फायदा असा आहे, आपण जी आज शेतकऱ्याला वीज देतो, जेव्हा आपण त्याच्याकडनं बिल वसूल करायचो त्यावेळी शेतकऱ्याला ज्या वीज जी द्यायचो ती आपल्याला आठ रुपयाची पडायची आणि शेतकऱ्यांकडनं आपण सव्वा रुपया घ्यायचो किंवा दीड रुपया घ्यायचो. आता ही जी वीज आहे ही आपल्याला तीन रुपयाची पडणार आहे. म्हणजे ही जी काही साडेसहा रुपयाची सबसिडी आपल्याला द्यावी लागायची त्यातल्या किमान साडेचार रुपयाची बचत होणार आहे. म्हणजे एकूण जर हिशोब लावला तर वीज खरेदीत दहा हजार कोटीची बचत होणार आहे आणि त्या ठिकाणी सबसिडीतली क्रॉस सबसिडीची पाच हजार कोटीची बचत होणार आहे. म्हणजे पुढच्या दोन हजार सव्वीस किंवा फार तर सत्तावीस नंतर आपण जी काही आज मोफत वीज देतोय त्याचा जो भुर्दंड आपल्या बजेटमधनं जातोय नेमके तेवढेच पैसे आपण या सौर कृषी वाहिनीमुळे वाचवणार आहोत. आणि कदाचित तोपर्यंत कनेक्शन वाढतील त्यामुळे थोडा फरक पडेल, पण जवळपास आपण रेव्हेन्यू न्यूट्रलवर ही योजना या ठिकाणी आणणार आहोत. आणि मी खरोखर विभागाचं देखील अभिनंदन करेन, इतक्या कमी काळामध्ये इतक्या कमी काळामध्ये जागा आयडेंटिफाय करणं, त्या जागेवर टेंडर काढणं, त्याचे बिडर निवडणं, सगळं ट्रान्सपरंट पद्धतीनं आणि रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं, जो कमीत कमी रेट कोट करेल ओपन रिव्हर्स बिड केलं आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात हे काम झालेलं आहे. यासोबत आपली मोफत वीज योजना आपण सुरू केलेली आहे, ती तर नीट चाललेलीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडनं पुढच्या पाच वर्षामध्ये विजेचं बिल घ्यायचं नाही हा जो आमचा निर्धार आहे तो कायम आहे, त्याच्यात कुठलाही बदल नाही आहे. आणि आपण सौर कृषी पंप योजना आणलेली आहे आणि अतिशय गतीनं याचं काम सुरू केलेलं आहे. नऊ लाख कृषी पंप आपल्याकडे आज उपलब्ध आहेत, नऊ लाख टार्गेट. सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना मी सांगतो, नवीन कनेक्शन, जुनं कनेक्शन बदलून आम्हाला ते द्या असं नका म्हणू, कारण त्याच्यावर एवढा पैसा खर्च केला. पण जो नवीन कनेक्शन आहे मागेल त्याला सौर पंप, पेड पेंडिंग वगैरे विषयच नाही, नो पेड पेंडिंग. तुम्ही मागितल्यानंतर तीन महिन्यामध्ये आम्ही कनेक्शन देऊ, काही नाही. सोलर हो. आणि याच्यामध्ये आज आपण जवळपास या ठिकाणी दोन लाख छत्तीस हजार एकशे शहाऐंशी पंपाचं त्या ठिकाणी फिटिंग देखील करून टाकलं. म्हणजे मी याकरता विभागाचं अभिनंदन करतो की जेव्हापासून सौर पंप आपण वापरणं सुरू केलं, योजना सुरू केल्या वेगवेगळ्या, या सगळ्या काळामध्ये दादा आपण जेवढे सौर पंप लावले त्यापेक्षा जास्त सौर पंप मागच्या एका वर्षात लावले आणि मोठ्या प्रमाणात आता हे काम चाललेलं आहे. याची सगळी आकडेवारी देऊन आता मी काही आपला वेळ घेत नाही, पण मला असं वाटतं की ऊर्जा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण मागच्या काळामध्ये योजना सुरू केल्या आहेत. अगदी पंप स्टोरेज सारख्या ज्या योजना आहेत, जे मी केवळ आपल्यासमोर आकडेवारी मांडू इच्छितो की आज आपली स्थापित क्षमता ही साधारण चौवेचाळीस हजार मेगावॅटची आहे आणि आपले जे करार झाले आहेत ते चौपन्न हजार मेगावॅटचे आहेत. त्यामुळे आपण साधारणपणे आपण जी ऊर्जा देतो या ऊर्जेमध्ये सोळा टक्के अपारंपरिक आहे आणि चौऱ्याऐंशी टक्के प्रदूषण करणारी पारंपरिक ऊर्जा आहे. दोन हजार तीस साली हे जे प्रकल्प आपण हातात घेतले हे टप्प्याटप्प्याने पूर्ण होणार. दोन हजार तीस साली महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के ऊर्जा ही अपारंपरिक स्रोतातली असेल, ग्रीन एनर्जी, आणि अठ्ठेचाळीस टक्के ही पारंपरिक असेल. आपल्याला अर्थातच नेट झिरोकडे जायचं आहे, खूप मोठा मार्ग आहे आपल्यासमोर, पण याच्याकडे आपण जाण्याची सुरुवात केलेली आहे.